झालेला आहे. सैफ अली खान यांच्या मुंबईमधल्या राहत्या घरी एक चोर शिरला आणि याच चोरानं सैफ अली खानवरती हा चाकू हल्ला केलाय. सैफच्या मानेला आणि हाताला गंभीर दुखापत झाली आहे. अभिनेता सैफ अली खान याला तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलाय. मुंबईमधल्या लीलावती रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहे. करीना कपूर आणि तिची मुलं सुरक्षित असल्याची माहिती आहे. तर सैफ अली खानच्या घरातले आणि घराबाहेरचे सीसीटीव्ही तपासण्याचं काम जे आहे ते सुरू करण्यात आलेलं आहे आणि या चोराला पकडण्यासाठी पोलिसांचं पथक जे आहे ते देखील तैनात करण्यात आलेलं आहे. शिवाय सैफ अली खान याच्या घरात सुद्धा पोलिसांचं एक विशेष पथक दाखल झालं असल्याची माहिती आहे. सैफ अली खान याच्या घरातील कर्मचाऱ्यांची चौकशी सुरू आहे. आणखी एक मोठी बातमी आपण बघूयात. सैफ आणि करीनाच्या घरी चोर शिरला होता असं स्वतः पोलिसांनीच सांगितलेलं आहे. याशिवाय सैफ अली खान आणि चोरामध्ये झटापट झाली आणि त्यामध्ये चोराने सैफच्या पाठीत धारदार शस्त्र खुपसलं असं चोरांचं म्हणणं आहे. या संदर्भात आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी काँग्रेसच्या वर्षा गायकवाड फोन लाईनवरून जोडल्या गेलेल्या आहेत. ताई, आपण पाहतोय वारंवार अभिनेते आणि अभिनेत्रींवरती हल्ले होत आहे. एकीकडे सलमान खान याचं प्रकरण ताजं असताना सैफ अली खानच्या थेट घरात शिरून हल्ला करण्यात आला. कसं बघताय तुम्ही या घटनेकडे?
ही बांद्र्यामधली ही तिसरी घटना आहे आणि मुंबईमध्ये जर तुम्ही बघाल तर मध्ये जे जे हॉस्पिटलच्या बाहेर बंदुकीच्या गोळ्या झाडल्या गेल्या आणि त्या व्यतिरिक्त भायखळामध्ये एका जे आहे त्या एन सी पीच्या नेत्याचा खून झाला.
हम्म
मधल्या काळामध्ये मुंबईमध्ये एक दोन अजून घटना झाल्या. आता तुम्ही बघा इथे बांद्र्यामध्ये बाबा सिद्दीकींची दिवसाढवळ्या हत्या झाली त्यांच्या ऑफिसच्या बाहेर.
हम्म
आता सलमान खानच्या घर घराच्या बाहेर गोळीबार झाला. आता ही घटना झाली. जेव्हा की हा एरिया पूर्णपणे जे आहे व्ही I P area आहे आणि याच्यामध्ये त्यांच्याकडे ऑलरेडी पोलीस आहेत आणि त्याच्या व्यतिरिक्त स्वतःचे बॉडीगार्ड आहेत.
हम्म हम्म
असं असताना सुद्धा जर अशा तऱ्हेच्या घटना होत असतील आणि घरात घुसून जर मारला जात असेल तर कायदा सुव्यवस्थेची काय परिस्थिती आहे समजून घेतलं पाहिजे.
हम्म
ही कायदा सुव्यवस्थेची झिंजवडे निघालेले आहेत आणि मुंबई जर सुरक्षित नसेल तर मग महाराष्ट्र काय बोलायचं आपण? कारण मुंबईचा पोलीस तर म्हणायचं स्कॉटलंडच्या नंतर मुंबईचं पोलीस आहे, पण दुर्दैवाने आज पोलिसांचं इतकं खच्चीकरण झालेलं आहे. आणि ज्या तऱ्हेने महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईमध्ये घटना बघतो मग ती बीड असेल, परभणी असेल किंवा पुण्याची घटना असेल, ही दुर्दैवाने मला बोलायला वाटतं की आता कायदा सुव्यवस्थेचे खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यावरती प्रश्नचिन्ह निर्माण झालंय.
हम्म
गृह विभाग करताय काय?
हम्म
गृह सचिव ज्या संचालिका करतायत काय? मुंबईचे पोलीस आयुक्त करतायत काय? हे प्रश्न निर्माण झालाय ना, कारण आता घरात घुसायला लागले.
हम्म
हे काय महाराष्ट्र आणि मुंबईने कधी बघितलं नव्हतं.
हम्म एकंदरीतच वर्षाताई, आतापर्यंत मुंबईला सर्वात सेफ समजलं जात होतं, आता मुंबई सेफ राहिली नाहीये का?
आणि
काय वाटतं आपल्याला?
सगळ्यात सेफ समजलं जायचं, मुंबई पोलिसांना स्कॉटलंड नंतरचं पोलीस समजलं जायचं. मुंबईमध्ये प्रत्येक जण जो आहे तो असा विचार करायचा की मुंबईमध्ये रात्री फिरू शकतो.
हम्म
आता जर घरातच घुसायला लागले, घराच्या बाहेर गोळीबार व्हायला लागला, ऑफिसच्या बाहेर गोळीबार व्हायला लागला, तर कसं काय माणसाने मुंबईमध्ये फिरायचं?
हम्म हम्म
हे जर व्ही व्ही I P लोकांच्या बाबतीमध्ये असेल तर V I V I P रस्त्यावर असेल तर सर्वसामान्य माणसांचं काय?
हम्म हम्म
झोपडपट्टीमधल्या सर्वसामान्य बिल्डिंगमधल्या चाळीमधल्या माणसांचं सुरक्षेचं काय?
हम्म निश्चितच वर्षाताई, सर्वसामान्यांचं काय, अगदी हाच मुळात मुद्दा आहे.
हे दुर्दैवाने हे प्रश्न निर्माण बोलले पाहिजे.
धन्यवाद तुम्ही आमच्यासोबत बातचीत केली यासाठी. तर एकंदरीत आपण पाहतोय कायद्याचा धाक खरं तर राहिला नाहीये असंच यावेळेस म्हटलं जातंय. एकंदरीत आपण पाहतोय मुंबईमध्ये आणि कायदा सुव्यवस्थेचे धिंदवडे उडावले असं वर्षा गायकवाड यांचं म्हणणं आहे. व्हीआयपी भागात हल्ला होतोच कसा हा सवाल देखील उपस्थित केला जातोय. ग्राफिकच्या माध्यमातून आपण पुन्हा जाणून घेतोय, सैफ करीनाच्या घरात शिरलेल्या चोराकडून चाकू हल्ला झालेला आहे. याशिवाय जर आपण बघितलं तर सैफवर चोरानं तब्बल सहा वार केलेले आहेत. धक्कादायक घटना आपण पाहतोय. सैफच्या मानेवर आणि हातावर सुद्धा वार करण्यात आलेले आहेत. एक जखम सैफच्या पाठीच्या कण्याजवळ लागलेली आहे. सैफच्या मानेला दहा सेंटीमीटरची जखम झाली असल्याचं देखील कळतंय आणि सैफ अली खानला मध्यरात्री साडेतीनच्या सुमारास लीलावती रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेला आहे. सैफच्या शरीरावर एकूण सहा जखमा आहे आणि त्याच्या दोन जखमा ज्या आहेत त्या गंभीर आहेत, खोलवर रुतलेल्या आहेत. न्यूरोसर्जन नितीन डांगे यांच्याकडून सैफवरची सर्जरी जी आहे ती आता सुरू करण्यात आली असल्याचं सध्या आपल्याला बघायला मिळतंय. कॉस्मेटिक सर्जन लीना जैन आणि ॲनेस्थेटिस्ट निशा गांधी या देखील या ठिकाणी उपस्थित आहे. करीना कपूर आणि मुलं तैमूर आणि जेह हे मात्र सुरक्षित असल्याचं सध्या कळतंय. सैफ अली खान याचं जे अपार्टमेंट आहे, त्याची जी सोसायटी आहे त्याच्या बाहेर आमचे प्रतिनिधी सूरज मसूरकर हे सध्या उपस्थित आहेत. सूरज, या ठिकाणी पोलिसांचं एक पथक दाखल झालेलं, कर्मचाऱ्यांची चौकशी सुरू करण्यात आली अशी माहिती आहे. सध्याची त्या ठिकाणची नेमकी काय परिस्थिती?
नक्कीच काल रात्री मध्यरात्री सैफ अली खानच्या घरामध्ये घुसून एका चोरट्याने त्याच्यावरती हल्ला केलेला आहे. आपण त्याच्या घराच्या बाहेर आहोत. तर सध्या पोलिसांची टीम या ठिकाणी दाखल झालेली होती. त्यांनी ज्या त्यांच्या घरात कर्मचारी आहेत त्यांना ताब्यात घेतलेला आहे, त्यांचे फोन देखील ताब्यात घेतलेला आहे. आपण ही पाहू शकतो, ही जी इमारत आहे सद्गुरू सदन नावाची, त्याच इमारतीमध्ये सैफ अली खान राहत होता आणि काल मध्यरात्री चोर त्याच्या घरात शिरला आणि चोरीच्या उद्देशाने आता सैफ अली खानच्या टीमने एक ऑफिशियल स्टेटमेंट जारी केलेला आहे की चोरीच्या उद्देशाने चोर जे होते ते घरात आला होता. चोर हा एकटा होता आणि त्या दरम्यान सैफ अली खानवरती तब्बल सहा वार झालेले आहेत आणि त्यामधले दोन वार जे आहेत ते खूप खोलवरती आहेत. सध्या सैफ अली खानवरती आता लीलावती रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. या सगळ्या घडामोडीमध्ये मात्र घरातले जे बाकीचे सदस्य होते, जसं की करीना कपूर असतील किंवा तैमूर खान असेल, हे आता हे सेफ आहेत. मात्र ही जी आता इमारत या ठिकाणी बघतोय त्याच ठिकाणी याच घरामध्ये ते चोर, जो एक चोर होता तो रात्री या घरात शिरला आणि आता या सध्या या ठिकाणी पोलिसांनी घरातल्या कर्मचाऱ्यांना ताब्यात घेतलेलं आहे, त्यांचे फोन ताब्यात घेतलेले आहेत. सर्व चौकशी जी आहे ते पोलीस करत आहेत. हा जो गेट आपण या ठिकाणी बघू शकतो, या गेटच्या आतमध्ये वर चढून जे चोर होता तो गेला होता. मात्र आता हा प्रश्न सेजल उपस्थित होतोय की बँड्रासारखा एरिया जो आहे यामध्ये अनेक उच्चभ्रू लोक राहतात, नेते राहतात. या आधी देखील बँड्रामध्ये दिवसा ढवळा गो गो हत्या झाल्या होत्या, काहींना काहींवरती गोळीबार देखील झाला होता.
हम्म
बाबा सिद्दीकी यांची देखील हत्या याच विभागात झाली होती. पोलिसांवरती आता प्रश्नचिन्ह उभा उपस्थित होत आहे. या ठिकाणी आता पोलीस देखील दाखल झालेला आहेत आणि आता सैफ अली खानवरती लीलावती रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. पोलीस सर्व काही तपास जो आहे तो करत आहेत. मात्र आता सैफ अली खानच्या घराबाहेर पूर्णपणे पोलिसांनी बंदोबस्त जो आहे तो आता वाढवलेला आहे. सेजल,
सूरज, आपण जर बघितलं सद्गुरू सदन ही जी सोसायटी आहे ती बांद्राच्या एका मुख्य भागामध्ये आहे आणि या ठिकाणी प्रत्येक वेळेस जर आपण बघितलं मोठ्या प्रमाणात जे सुरक्षा रक्षक असतात ते तैनात असतात. आता तुम्ही स्वतः त्या ठिकाणी आहात, तुम्हाला त्या ठिकाणची परिस्थिती बघून नेमकं काय वाटतंय, ही संपूर्ण घटना नेमकी कशी घडली असावी आणि सुरक्षा रक्षक त्यावेळेस नेमके कुठे होते?
नक्कीच आता हाच प्रश्न उपस्थित होतोय की मध्यरात्री ही बँड्रासारखा हा जो एरिया आहे त्यामध्ये अनेक उच्चभ्रू लोक राहत असतात, त्यामुळे जे इथे सेक्युरिटी असते ती खूप मोठी असते. आणि काल जो ही घटना घडली तेव्हा या इमारतीचे सेक्युरिटी गार्ड नेमके कुठे होते हा आता प्रश्न उपस्थित होत आहे. पोलीस देखील हाच प्रश्न विचारत आहेत की या मध्यरात्री जेव्हा चोर या इमारतीमध्ये शिरला तेव्हा काय कोण नेमकं कुठे होतं, सेक्युरिटी गार्ड नेमके कुठे होते, या बिल्डिंगला एकूण किती सेक्युरिटी गार्ड आहेत आणि काल नेमके ते कुठे होते. आता ही सर्व चौकशी जी आहे ते पोलीस आता करत आहेत. तसेच जे सेक्युरिटी गार्ड होते ते नेमकं काल किती संख्येने होते याची देखील चौकशी आता पोलीस करत आहेत. आणि या इमारतीच्या जर का या इमारतीला आपण पाहायला गेलं तर या इमारतीला एक जो आहे तो सिक्युरिटी हाऊस आहे ज्यामध्ये सिक्युरिटी बसत हा आपण तुम्हाला दाखवू शकतो. ही सिक्युरिटी हाऊसची रूम आहे ज्यामध्ये सिक्युरिटी बसत. मात्र आता सिक्युरिटीची संख्या या इमारतीला नेमकी किती आहे, आतमध्ये तुम्हाला एक अधिकारी जे सेजल तू तू पाहू शकतेस की ते आता चौकशी करत आहेत, काही स्थानिक लोकांची देखील चौकशी करत आहेत.
हम्म हम्म
मात्र आता सर्व तपासानंतरच कळणार आहे की नेमकं काय झालं होतं, चोर नेमका कसा काय शिरला होता आतमध्ये आणि तेव्हा रात्री जेव्हा चोर बिल्डिंगमध्ये शिरला तेव्हा नेमके सिक्युरिटी गार्ड किती होते, हे सर्व आता चौकशी अंतिम समजणार आहे.
हम्म निश्चितच सूरज पुन्हा एकदा तुमच्याकडे येणार आहे, पुन्हा एकदा सविस्तर अपडेट घेणारच आहे. मात्र गिरीश आपले प्रतिनिधी थेट लीलावती रुग्णालयाच्या बाहेरून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. गिरीश, सध्या सैफ अली खानवरती सर्जरी सुरू असल्याचं कळतंय, सध्याची काय माहिती समोर येते, डॉक्टरांचं काय म्हणणं आहे, या संदर्भात काय कळतंय?
सध्या सैफ अली खानवर लीलावती रुग्णालयात जी शस्त्रक्रिया आहे ती सुरू आहे. या ठिकाणी तीन डॉक्टर्स आहेत, ते त्यांच्या देखरेखीखाली या ठिकाणी सध्या सैफ अली खान याच्यावर उपचार सुरू आहेत. Neurosurgeon Nitin Dange, cosmetic surgeon Leela Jain आणि ॲनेस्थेटिस्ट निशा गांधी हे तीन डॉक्टर्स आहेत. ते सध्या सैफ अली खान याच्यावर शस्त्रक्रिया करत आहेत. त्याच्या त्यांच्या देखरेखीखाली या ठिकाणी हे सर्व त्यांच्यावर उपचार आहेत ते सुरू आहेत. ज्या सकाळ ज्यावेळी घटना ही घडली त्यानंतर जेव्हा त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं त्यानंतरची आता ही जे काही ऑफिशियल स्टेटमेंट आपण बघितलं तर डॉक्टर नीरज उत्तमनी जे सी ओ ऑफ आहेत लीलावती रुग्णालयाचे, त्यांनी जी माहिती दिली त्यानुसार साडेतीन वाट साडेतीनच्या दरम्यान म्हणजे स सकाळी साडेतीनच्या दरम्यान त्यांना या लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आलं. यावेळी त्यांच्या साडेतीन वाजता जेव्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं त्यानंतर जी स प्राथमिक माहिती जी त्यांनी दिली त्यानुसार त्यांच्या पाठीच्या कण्यावर म्हणजे मणक्यावर आहे तो एक वार झालेल्याचं संपूर्ण प्रथमदर्शनी दिसलं. त्यानंतर एक मानेवर वार आहे, एकूण सहा वार आहेत ते चाकूचे धारदार वार आहेत ते त्याच्यावर करण्यात आलेले होते. आणि साडेतीन वाजता पहाटे साडेतीन वाजता त्याला सैफ अली खानला या लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. सध्या त्याच्यावर तीन डॉक्टर्सकडून उपचार आहे, ते शस्त्रक्रिया आहे ती सध्या सुरू आहे. त्यामुळे सैफ अली खान याच्या टीमकडून सध्या शांततेचं आवाहन करण्यात आलेलं आहे. जे सैफ अली खान याच्यावर चाकू हल्ला झाल्यानंतर सध्या बराच प्रश्न आहे ते उपस्थित करण्यात आले आहेत. चाहते आहेत ते थोडेसे या ठिकाणी जमा जमा होतील आणि कुठेतरी एक काय.
निश्चितच गिरीश, सैफ अली खान याची फॅन फॉलोविंग मोठी आहे आणि निश्चितच चाहत्यांसाठी ही शॉकिंग बातमी म्हणावी लागणार आहे. काही वेळासाठी थांबवती आहे. थेट आपण पुन्हा एकदा जाऊयात आमचे प्रतिनिधी सूरज मसूरकर यांच्याकडे, जे या ठिकाणी सद्गुरू शरण या सोसायटीच्या बाहेर आहेत, त्या ठिकाणची अपडेट आपण त्यांच्याकडून घेऊयात. सूरज, आपण पाहू शकतोय आता सध्या एकीकडे सैफ अली खानवर रुग्णालयात उपचार सुरू आहे, दुसरीकडे चौकशीला वेग आलेला आहे. सध्या त्या ठिकाणची काय परिस्थिती आहे? सैफ अली खानच्या घरातले जे कर्मचारी आहेत त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय की घरातच चौकशी सुरू आहे? घरच्यांकडून काय तपास सुरू आहे, या संदर्भात काय माहिती आहे?
सेजल, पोलिसांनी घरातल्या सर्व कर्मचाऱ्यांना आहे ते ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांना आता ते चौकीत घेऊन गेलेलं आहे. त्यांचे फोन देखील ताब्यात घेतलेले आहेत. पण सेजल, एक महत्त्वाचा प्रश्न उपस्थित होतो की ही जी बिल्डिंग आपण या ठिकाणी बघू शकतो ती उंच इमारत आहे आणि बाराव्या मजल्यावरती सैफ अली खान राहतो. जर का पाहायला गेलं तर या बिल्डिंगला संपूर्ण सुरक्षा जाळ्या देखील लावण्यात आलेल्या आहेत. मात्र आता हा मोठा प्रश्न सेजल उपस्थित राहतो की चोर नेमका या इमारतीमध्ये शिरला कसा, सेक्युरिटी गार्ड नेमके तिथे तेव्हा कुठे होते? आता सर्व ही चौकशी जी आहे ते पोलीस स्थानिकांशी करत आहेत, सेक्युरिटी गार्डची देखील चौकशी करत आहेत की नेमकं काय झालं. इतकी मोठी इमारत आहे, खूप उच्चभ्रू लोक या इमारतीमध्ये राहतात आणि काल रात्री जो चोर होता तो कसा काय शिरला, त्याला कोणाची मदत होती का इमारतीमध्ये शिरण्यासाठी, सैफ अली खानच्या रूमपर्यंत जाण्यासाठी त्याला कोणाची मदत झाली का, या अनुषंगाने देखील सेजल आता पोलीस चौकशी करत आहेत. कारण ही इमारत जर का पाहिली तर खूप उंच इमारत आहे आणि बाराव्या मजल्यावरती सैफ अली खान राहतोय, तर बाराव्या मजल्यापर्यंत चोर जाईपर्यंत सेक्युरिटी गार्ड नेमकं काय करत होते, तर नक्कीच यामध्ये काही घोळ आहे का, संशय कोणावरती घेतला जाणार, तर हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पोलीस स्थानिकांची देखील जे इमारतीमध्ये लोक राहत आहेत त्यांची देखील चौकशी करत आहेत. कारण जर का पाहायला गेलं तर एकटा चोर होता, एक चोर होता आणि तो इमारतीमध्ये शिरला, बाराव्या मजल्यापर्यंत पोहोचला. हे नेमकं काय आहे? किंबहुना मग चोराला संपूर्ण इमारतीची माहिती होती का? आतमध्ये कसं जायचं, त्याला कोणी मदत केली होती का? किंबहुना मग चोर हा याच इमारतीमध्ये कुठेतरी काम करत होता का, सफाई कर्मचारी होता का? या संपूर्ण अनुषंगाने सेजल आता पोलीस या सर्व घटनेचा तपास करत आहेत. कारण जर का पाहायला गेलं तर या इमारतीमध्ये सहजासहजी शिरणं शक्य नाही आहे, कारण या इमारतीच्या प्रत्येक फ्लोअरला सेफ्टी जाळी जी आहे ती लावण्यात आलेली आहे आणि बाराव्या मजल्यावरती सैफ अली खानचं घर आहे. तर बाराव्या मजल्यापर्यंत चोर पोहोचला कसा, आता या सर्व घटनेचा तपास जो आहे तो पोलीस करत आहेत. त्यामुळे त्यांच्या घरातल्या कर्मचाऱ्यांना खरं म्हणजे सैफ अली खानच्या घरातल्या कर्मचाऱ्यांवरती कुठेतरी संशयाची सुई फिरते, कारण एक चोर बाराव्या मजल्यापर्यंत कसं काय पोहोचला, सैफ अली खानच्या घरांमध्ये कसं काय पोहोचला, आणि त्याचमुळे कुठेतरी पोलिसांनी सेजल त्यांच्या घरातल्या कर्मचाऱ्यांना ताब्यात घेतलेला आहे, त्याच्या त्यांचे फोन देखील ताब्यात घेतलेले आहेत आणि त्याच्या फोनचे सर्व डिटेल्स हे देखील पोलीस आता तपासत आहेत.
हम्म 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 हम्म
सेजल.
निश्चितच सूरज, पुन्हा एकदा तुझ्याकडे येणारच आहे, मात्र त्याआधी आपण एक महत्त्वाची अपडेट घेऊयात. ग्राफिकच्या माध्यमातून सविस्तर माहिती जाणून घेऊयात. आपण पाहतोय सैफ आणि करीनाच्या घरात शिरलेल्या चोराकडून चाकूने हल्ला करण्यात आला असल्याचं कळतंय. सैफवरती हा हल्ला नेमका कसा झाला हे आपण बघतोय. सैफवर चोराने सहा वेळा चाकूने वार केले असल्याचं कळतंय. एक दोन नव्हे, तब्बल सहा वार सैफच्या मानेवरती आणि हातावर सुद्धा वार झाले असल्याचं सध्या तरी कळतंय. याशिवाय जर आपण बघितलं, एक जखम सैफच्या पाठीच्या कण्याजवळ लागली असल्याचं पाहायला मिळतंय. सैफच्या मानेला दहा सेंटीमीटरची जखम झाली असल्याचं सध्या कळतंय आणि सैफ अली खानला मध्यरात्री साडेतीनच्या सुमारास लीलावती रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं, लीलावती रुग्णालयामध्ये आणण्यात आलं. सैफच्या शरीरावर एकूण सहा जखमा आहे आणि त्यातल्या दोन जखमा या खोलवर गेल्या असल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळतंय. न्यूरोसर्जन नितीन डांगे यांच्याकडून सैफवरती सध्या सर्जरी सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. अतिशय मोठी बातमी सध्या ही आपल्याला म्हणावी लागेल, कारण कॉस्मेटिक सर्जन लीना जैन आणि भूलतज्ञ निशा गांधी देखील या ठिकाणी उपस्थित आहे. करीना कपूर आणि तिची मुलं मात्र अर्थातच तैमूर आणि जेह हे सुरक्षित असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या जर आपण बघितलं तर मुंबईची सुरक्षा वाऱ्यावर आहे असंच म्हणावं लागेल. असं मी का म्हणतेय, कारण बाबा सिद्दीकी यांची हत्या देखील वांद्रे याच ठिकाणी झाली. सलमान खानला वारंवार धमकी दिली जातीये, उघड धमकी दिली जातीये असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. शाहरुख खानला सुद्धा धमकी देण्यात आली असली देण्यात आली असल्याचं आपण पाहिलं होतं आणि हे प्रकरण काही फार जुनं नाहीये. घोसाळकरांच्या मुलाची हत्या सुद्धा मुंबईमध्ये झालेली आहे, तीही फेसबुक लाईव्ह करत घोसाळकरांच्या मुलाची हत्या झाली. राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या नेत्याची हत्या सुद्धा मुंबईमध्ये करण्यात आली. त्यामुळे मुंबईमध्ये गेल्या साधारणतः सहा महिन्यांमध्ये अनेक धमक्या आणि अनेक हत्यांचे प्रकरण जे आहे ते समोर आलेले आहे. आणि या संदर्भात थेट आपण अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे यांच्याकडून, कारण गिरीश सध्या लीलावती रुग्णालयाच्या बाहेर उपस्थित आहेत. गिरीश, सध्याची काय परिस्थिती, सैफ अली खानच्या प्रकृती संदर्भात काय माहिती आणि त्या ठिकाणी आणखी कोणी दाखल झालेला आहे का? सैफचे कुटुंबीय त्या ठिकाणी आत्ता या क्षणाला पुन्हा पोहोचलेत का? काय अपडेट?
अ, सद्यस्थितीत आपण पाहतोय की अ, सैफ अली खानवर त्याच्या अ, त्याच्यावर शस्त्रक्रिया आहेत त्या सध्या सुरू आहेत. अ, स- अ, पहाटे तीन वाजता अ, या ठिकाणी अ, त्यांना रुग्णालयात आहे ते लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आल्याची माहिती आहे ती अ, रुग्णालय प्रशासनाकडून अ, देण्यात आलेली आहे. साडेतीन वाजता या ठिकाणी त्याच्या अ, त्यांना अ, या रुग्णालयात दाखल करण्यात आले. सध्या अ, या आपण बघतोय की तीन डॉक्टर्स आहेत ते त्याच्यावर सध्या अ, शस्त्रक्रिया आहे ती अ, सध्या सुरू आहे. यामध्ये न्यूरोसर्जन आहेत नितीन डांगे, कॉस्मेटिक सर्जन लीला जैन आणि ॲनेस्थेटिस्ट निशा गांधी या हे तीन डॉक्टर्स आहेत ते सध्या सैफ अली खान याच्यावर अ, शस्त्रक्रिया करत आहेत.
हम्म
अ, सैफ अली खान याच्या घराकडून करीना कपूर या ठिकाणी लीलावती रुग्णालयात असल्याची अ, माहिती आहे. इतर कोणी सध्या रुग्णालयात नाहीये. अ, करीना कपूर स्वतः या ठिकाणी उपस्थित आहे. काल जेव्हा घटना घडली रात्री अ, तेव्हा अ, स- करीना कपूर ही झोपेत होती आणि त्यावेळी ही सगळी घटना घडली. अ, आणि त्यानंतर जेव्हा त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं त्यावेळी स्वतः करीना कपूर ही सोबत आली. दोन अठ्ठेचाळीस वाजता अ, त्याच्यावर हल्ला झाला अ, असल्याची प्राथमिक माहिती आहे. त्यानंतर साडेतीन वाजता अ, प- त्याच्या घराकडून या ठिकाणी लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आलं आणि आता सध्या आपण बघतोय की तीन
हम्म निश्चितच गिरीश, सैफच्या प्रकृती संदर्भातले अपडेट तुमच्याकडून घेत राहू. पुन्हा एकदा जाऊयात आमचे प्रतिनिधी सूरज मसूरकर यांच्याकडे. सूरज, एकीकडे शस्त्रक्रिया सुरू असल्याचं आपण बघतोय आणि हल्ला कसा झाला हे सगळं आपण जाणून घेतलंय. मात्र महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सलमान खान याची देखील जेव्हा त्याच्या घरावर गोळीबार झाला, रेकी करण्यात आलेली होती. सूरज, अगदी काही वेळासाठी थांबवते, मात्र साम टीव्हीने काही महत्त्वाचे सवाल उपस्थित केलेत ते आपण आधी बघूयात. सामचे सवाल आपण पाहूयात. मुद्दा महत्त्वाचा आहे कारण या ठिकाणी एक हाय प्रोफाईल व्यक्तीवर अशा प्रकारे हल्ला होतोय. सैफ आणि करीनाच्या घरात शिरलेला तो चोरच की आणखी कोण, हा महत्त्वाचा मुद्दा साम टीव्हीचा आहे. चोवीस तास सुरक्षा, बॉडीगार्ड, तरीही सैफ अली खान याच्यावर हल्ला नेमका झालाच कसा? चोर सैफ करीनाच्या घरी बाराव्या मजल्यावर पोहोचला तरी कसा? चोवीस तास कडक सुरक्षा असताना देखील चोर घरात शिरला कसा, हा मोठा आणि मुख्य मुद्दा या ठिकाणी उपस्थित झालाय. स्वयंचलित गेट या बिल्डिंगला आहे, सीसीटीव्ही आहे, सुरक्षा रक्षक आहेत, तरी हा चोर घरात शिरला कसा? सैफ आणि करीना याच्या घरात शिरलेला तो चोरच होता की आणखी कुणी होता, कोणत्या टोळीचा तो सदस्य होता का, असे एक ना अनेक प्रश्न उपस्थित झाले. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी सूरज मसूरकर यांच्याकडे. तर सूरज, माझा असा प्रश्न होता की सलमान खान याच्या घरावर ज्यावेळेस गोळीबार झाला तेव्हा सलमानच्या घराची वारंवार रेकी करण्यात आलेली होती आणि आज सैफ अली खान याच्या घरात थेट अशा प्रकारे चोर शिरतो, हल्ला करतो, या संदर्भात काय माहिती आणि काय नेमकं वाटतंय? याच्या घराची देखील रेकी करण्यात आली होती का? कुणी जाणकार व्यक्ती आहे का ज्याने हल्ला केलाय? काय माहिती?
नक्कीच सेजल, पोलीस याच अनुषंगाने तपास करत आहेत, कारण सैफ अली खानला सुरक्षा रक्षक आहेत, बॉडीगार्ड आहेत, इतकी मोठी इमारत आहे, या इमारतीला मोठ्या प्रमाणात सिक्युरिटी आहे. बँड्रामध्ये ही बिल्डिंग आहे, बँड्रामध्ये उच्चभ्रू लोक राहतात, त्यामुळे सर्वच ह्या प्रे-, प्रिमायसेसमध्ये या एरियामध्ये मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त देखील असतो. कारण याआधी देखील सलमान खानच्या घराची रेकी झाली होती, सलमान खानच्या घरावरती हल्ला झाला होता, राष्ट्रवादीचे नेते बाबा सिद्दीकी यांना देखील गोळ्या घालून त्यांची हत्या झाली होती आणि त्यामुळे कुठेतरी बँड्रामध्ये ह्या सर्व घटना होत असतात. आणि ही सैफ अली खानची बिल्डिंग, बाराव्या मजल्यावरती सैफ अली खान राहतो, इतकी उंच इमारत आहे, इतक्या उंच इमारतीमध्ये नेमका चोर कसा काय शिरला, मध्यरात्री चोर कसा काय शिरला, सीसीटीव्ही आहेत, सिक्युरिटी गार्ड आहेत, चोर नेमका कोण आहे, चोर याच इमारतीमध्ये वास्तव्यास होता का, किंबहुना मग दुसऱ्या कुठल्या, अ, क-, कर्मचारी मध्ये मधला होता का, सफाई कर्मचारी होता का, लाईट्समॅन होता का, किंबहुना मग, अ, पाणी सोडणारा कोणी होता का, या सर्व अनुषंगाने पोलीस जो आहे तो तपास करत आहेत. कारण जर का या रेकी अद्याप काही, अ, या ब-, इमारतीची अद्-, रेकी केली होती का, सैफ अली खानच्या घराची रेकी केली होती का, ही माहिती जरी अद्याप समोर आलेली नाहीये, तरी देखील चोर शिरला कसा काय, कारण चोराला कुठल्याही सर्व गोष्टींची कल्पना होती का, अ, कोणी सिक्युरिटी गार्ड या दे-, यामध्ये देखील सामील आहेत का, कारण तो एवढ्या मोठ्या उंच इमारतीमध्ये सहजासहजी शिरणं सेजल कदापि शक्य नाहीये, तरी देखील चोर शिरला, अ, से-, जी सिक्युरिटी भेदून, अ, चोर त्या घरात शिरला, सैफ अली खानवरती हल्ला केला, चोरीच्या उद्देशाने तो घरात शिरला असल्याची प्राथमिक माहिती जी आहे, अ, ती पोलिसांनी दिलेली आहे. मात्र देखील चोर नेमका ही सर्व सिक्युरिटी, एवढी मोठी सिक्युरिटी भेदून तो कसा काय शिरला, हा मोठा सवाल जो आहे तो आता उपस्थित होत आहे. बाराव्या मजल्याची ही बिल्डिंग आहे आणि बाराव्या मजल्यावरती सेजल तो, अ, सैफ अली खान राहतो. चोर एवढ्या उंच बाराव्या मजल्यापर्यंत कसा काय शिरला, तोपर्यंत सिक्युरिटी गार्ड नेमके कुठे होते, हे सर्व प्रश्न जे आहेत ते आता पोलीस उपस्थित करत आहेत आणि त्या सर्व अनुषंगाने सेजल पोलीस तपास करत आहेत. आणि त्याचमुळे कुठेतरी, अ, मुख्य म्हणजे, अ, सैफ अली खानच्या घरातल्या सर्व कर्मचाऱ्यांना आहे ते ताब्यात घेतलेलं आहे, कारण पोलिसांना प्राथमिक संशय हाच आहे की चोर जो होता किंबहुना ज्याने हल्ला केला तो याच इमारतीमध्ये किंवा जवळच्या आसपास कुठेतरी राहत असावा, त्याला संपूर्ण या इमारतीची माहिती असावी आणि स-, सैफ अली खान सोबत किती सिक्युरिटी गार्ड आहेत, किंबहुना सैफ अली खानच्या घरात कसं शिरायचं, या सर्व गोष्टी कदाचित चोराला माहिती असाव्यात आणि म्हणूनच तो सहजासहजी या इमारतीमध्ये शिरला, बाराव्या मजल्यापर्यंत पोहोचला, किंबहुना त्याला कोणीतरी मदत केली का, या सर्व अनुषंगाने सेजल पोलीस जो आहे तो तपास करत आहेत आणि आता त्यामुळे सर्व त्या कर्मचाऱ्यांना आहे त्याच्या घरातल्यांना ताब्यात घेतलं.
निश्चितच मुळात मुख्य मुद्दा सूरज हाच आहे, कुणी मदत नेमकी केली आहे का? निश्चितच निश्चितच सूरज, मुख्य मुद्दा हाच आहे, कुणी मदत केली आहे का हा प्रश्न देखील उपस्थित होतो. काही क्षणांसाठी थांबवते, पुन्हा एकदा लीलावती रुग्णालयाच्या दिशेने जाते आणि या ठिकाणी गिरीश कांबळे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहे. गिरीश, सध्या शस्त्रक्रिया सुरू असल्याचं कळत होतं आणि सध्या या शस्त्रक्रियेसंदर्भातली काय माहिती आहे? ही शस्त्रक्रिया पूर्ण झाली आहे का? कारण दोन ज्या जखमा आहे सैफ अली खानवर झालेल्या त्या गंभीर असल्याचं देखील कळत आहे. काय माहिती सध्या मिळते सविस्तर?
अद्याप शस्त्रक्रिया पूर्ण झाली की नाही याबाबतची अधिकृत माहिती आलेली नाही. मात्र शस्त्रक्रिया सध्या सुरू आहे. तीन डॉक्टर्स आहेत, त्यामध्ये कॉस्मेटिक आहे, न्यूरोसर्जन आहे आणि भूलतज्ञ आहे. ते तीन डॉक्टर्स आहेत. ते तीन डॉक्टर्स या ठिकाणी सैफ अली खान याच्यावर उपचार करत आहेत. दोन खोलवर असे वार झालेले, त्यामध्ये एक मानेवर झालेला आहे आणि याशिवाय दुसरा वार आहे तो पाठीच्या कण्यावर झालेला आहे. हे दोनही अशा ठिकाणी वार करण्यात आले जे गंभीर अशी समस्या भविष्यकाळात सैफ अली खानला होऊ शकते आणि त्यामुळे या ठिकाणी अत्यंत एकदम शांतपणे किंवा महत्त्वाच्या आणि विशेष अशा डॉक्टर्सच्या यांच्या देखरेखीखाली हे संपूर्ण त्यांच्यावर उपचार आहे ते सुरू आहे. तर तीनही डॉक्टर्स या ठिकाणी आहेत, भूलतज्ञ असतील, त्यांच्यानंतर न्यूरोसर्जन आहेत आणि कॉस्मेटिक सर्जन आहेत. या तीन डॉक्टर्स आहेत ते सध्या सैफ अली खान याच्यावर उपचार करत आहेत. अद्याप शस्त्रक्रिया पूर्ण झाली की नाही याबाबतची अधिकृत माहिती ही रुग्णालय प्रशासनाकडून किंवा सैफ अली खान याच्या टीमकडून देण्यात आलेली आहे. मात्र जे त्यांनी माहिती दिली आहे त्यानुसार सध्या तरी शस्त्रक्रिया सुरू आहे. शस्त्रक्रिया झाल्यानंतर पुढील माहिती आहे ती सैफ अली खानचे जे मेडिकल बुलेटिन आहे ते येईल. मात्र सद्यस्थितीत सध्या सैफ अली खान याच्यावर उपचार सुरू असल्याची माहिती आहे.
निश्चितच धन्यवाद गिरीश दिलेल्या सर्व अपडेटसाठी. असेच जोडलेले राहा आमच्यासोबत. पुन्हा एकदा जाते आमचे प्रतिनिधी सूरज मसूरकर यांच्याकडे. सूरज, एकंदरीत जर आपण बघितलं तर सध्या चौकशी जी आहे ती वेगात सुरू असल्याचं कळतंय आणि फॉरेन्सिक टीम जी आहे ती सैफच्या घरी दाखल झाली असल्याचं कळतंय. काय नेमकी या संदर्भात माहिती, तपास कुठपर्यंत पोहोचलाय?
नक्कीच फॉरेन्सिक टीम ही देखील आता दाखल झालेली आहे. सैफ अली खानच्या घरातले सर्व नमुने जे आहेत ते आता तपासत आहेत. आता आता देखील जे अधिकारी आहेत, पोलीस अधिकारी, ते सैफ अली खानच्या घरी दाखल झालेले आहेत आणि संपूर्ण घटनेचा तपास जो आहे तो पोलीस आता करत आहेत. पोलिसांसोबत आपण संवाद साधण्याचा प्रयत्न केला की नेमकी ही घटना कशी घडली, एवढी उंच इमारत असताना जो चोर आहे तो सर्व संरक्षण भेदून कसा काय इमारतीमध्ये शिरला, सैफ अली खानच्या घरापर्यंत कसा काय पोहोचला, असे तत्सम प्रश्न आपण पोलिसांना विचारण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांकडून अद्याप तरी कोणतीही प्राथमिक माहिती ऑफिशियली त्यांनी सांगितलेली नाही आहे. मात्र पोलीस आता अधिक अधिकचे जे पोलीस आहेत ते आता सैफ अली खानच्या घरी दाखल झालेले आहेत. फॉरेन्सिक टीम हे देखील दाखल झालेले आहेत. फिंगरप्रिंट्स आणि इतर सर्व गोष्टी पोलीस आणि फॉरेन्सिक टीम तपासत आहेत. नेमकं कशा प्रकारे घटना घडली आणि आता अधिकृत माहिती जी आहे तपासानंतर थोड्या वेळात येईल. मात्र आता तपासाला जो आहे तो वेग आलेला आहे. सैफ अली खानच्या घरी एवढी मोठी घटना होते, एक चोर एवढी मोठी सर्व सुरक्षा भेदून त्यांच्या घरात शिरतो. आता तपासाला जो आहे तो वेग आलेला आहे.
सूरज, आणखी एक निश्चितच सूरज, आणखी एक महत्त्वाचा प्रश्न खरं तर उपस्थित होतोय.
पोलीस थोड्या वेळामध्ये त्यांचं ऑफिशियल स्टेटमेंट जारी करतील.
सर्व सुरक्षा भेदून हा चोर वरपर्यंत पोहोचला असेल, बाराव्या मजल्यापर्यंत तो गेला, त्यानं चोरीचा प्रयत्न केला, हल्ला केला, मात्र त्यानंतर तो परत खाली येताना देखील त्याला कोणी बघितलं नाहीये का? तो पुन्हा पळ त्याने नेमका कसा काढलेला आहे या संदर्भात काय माहिती सीसीटीव्हीच्या माध्यमातून काही समोर आलेलं आहे का? कारण ही जी अनेक शंका खरं तर उपस्थित करणारी ही घटना म्हणावी लागणार आहे.
नक्कीच सेजल, या सर्व घटनांवरती खूप मोठी शंका उपस्थित होते की चोर वरती गेला, पुन्हा चोरी चोरी करण्याचा त्याने प्रयत्न केला, सैफ अली खानवरती त्याने हल्ला केला, त्याने तब्बल सहा वार केले. इतके सर्व होत असताना कुणीही पाहिलं नाही का? कुणीही सैफ अली खानच्या घराजवळ गेलं नाही का? किंबहुना सेक्युरिटी गार्डला देखील याची पुसटशी कल्पना आली नाही का? असे खूप मोठे प्रश्न आता उपस्थित होत आहेत. किंबहुना मग त्याच्या घरामध्ये कोणी तेव्हा नव्हता का? इतका मोठा जर का हल्ला होतो तर मग त्याच्या घरात कोणी नव्हता का? कुणीही चोराला पकडण्याचा प्रयत्न केला नाही का? असे खूप सारे प्रश्न जे आहेत ते उपस्थित होत आहेत. आणि आता हे जे अधिकारी आपण या ठिकाणी बघतोय ते संपूर्ण इमारतीचा संपूर्ण चारही बाजूने जे अधिकारी आहेत ते तपास करत आहेत की चोर नेमका कुठल्या बाजूने शिरला असेल किंबहुना मग तो कुठल्या बाजूने पुन्हा खाली उतरला असेल. पण एकच सवाल आता उपस्थित होतो की जर का चोर शिरला आणि चोर पुन्हा खाली आला, सैफ अली खानवरती सहा वार केले, तोपर्यंत कोणाला कळलं नाही का? तोपर्यंत सेक्युरिटी गार्ड नेमके काय करत होते? आता सर्व या गोष्टीचा पोलीस तपास करत आहे. सर पोलिसांनी सर्व सीसीटीव्ही चेक करायला सुरुवात केलेली आहे. सर्व बाजूने जी इमारत आहे त्याच्या चारही बाजूने मागून पुढून त्याच्या चारही बाजूने पोलीस जो आहे तो तपास करत आहे की कशा पद्धतीने चोर वरती गेला असेल, कुठल्या पद्धतीने त्याला सोप्या जर का चढायचं झालं असेल तर तो कशा पद्धतीने वर गेला असेल, तो लिफ्टने वर गेला का, मग लिफ्टच्या बाजूचे देखील सीसीटीव्ही पोलीस तपासत आहेत किंवा मग त्याला कोणी वरती जायला मदत केली का? अशा सर्व घटनांचा सर्व बाजूंचा पोलीस जो आहे तो आता तपास करत आहेत. मात्र आता हे हेच पाहणं महत्त्वाचं आहे की तपासाअंती नेमकी काय निघतंय, तो चोर नेमका कोण होता, चोराने पळ कसा काढला, त्याला कोणी मदत केली का, या सर्व गोष्टींचा पोलीस आता सेजल तपास करत आहेत आणि तपासानंतरच सर्व गो सर्व गोष्टी स्पष्ट होणार आहेत.
निश्चितच सूरज, पुन्हा एकदा तुमच्याकडे येणार आहोतच. तुर्तास आपण जाऊयात आमचा प्रतिनिधी गिरीश कांबळे यांच्याकडे. गिरीश, एकंदरीत जर आपण बघितलं तर सैफ अली खानला तर मोठ्या प्रमाणात जखमा झालेल्या आहेत, मात्र त्यांच्यासोबत एक जे कर्मचारी होते, महिला कर्मचारी आहेत, त्यांना सुद्धा जखम झालेली आहे, हातावर वार झाले असल्याचं कळतंय. तर सैफ अली खान सोबत त्या देखील या ठिकाणी रुग्णालयात दाखल आहेत का, त्यांच्यावरही उपचार सुरू आहेत का, काय माहिती आहे? अगदी काही वेळासाठी गिरीश थांबवते. सध्याची दृश्य आपण पाहतोय थेट सैफ अली खान याच्या घराबाहेरची, सद्गुरू सरण या सोसायटीच्या बाहेरची दृश्य, ज्या ठिकाणी फॉरेन्सिकची टीम जी आहे ती दाखल झालेली आहे आणि या ठिकाणी फॉरेन्सिक टीम कडून संपूर्ण तपास केला जातोय. आजूबाजूच्या परिसराचा देखील आढावा फॉरेन्सिक टीम कडून घेतला जात असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरीत ही जी बिल्डिंग आहे वांद्रे बांद्रा सारख्या ठिकाणच्या अतिशय उच्चभ्रू अशा भागामध्ये असलेली ही बिल्डिंग. तर एकंदरीत आपण जर बघितलं तर अतिशय उच्चभ्रू अशी ही सोसायटी आहे आणि या ठिकाणी अनेक हाय प्रोफाईल लोक राहतात. आपण पाहतोय आमचे प्रतिनिधी जे आहेत ते पोलिसांसोबत बातचीत करण्याचा प्रयत्न करताय, मात्र पोलिसांनी या ठिकाणी कुठलीही माहिती दिली नसल्याचं सध्या तरी आपल्याला बघायला मिळतंय.
नको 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 नाही बोलणार.
मात्र एकंदरीत जर आपण बघितलं तर ही जी सोसायटी आहे ती उच्चभ्रू सोसायटी आहे. अनेक हाय प्रोफाईल लोक या सोसायटीमध्ये राहतात. कडेकोट सुरक्षा बंदोबस्त या ठिकाणी असतो. मात्र असं असताना तब्बल बाराव्या मजल्यापर्यंत चोर हा नेमका शिरलाय कसा? खरंच हा चोरच होता का? हा सर्वात मोठा आणि मुख्य मुद्दा या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. कारण सध्या जर आपण बघितलं तर बॉलिवूडमधल्या अनेक मोठ्या नावांवरती सध्या करडी नजर काही टोळ्यांची असल्याचं देखील आपण पाहतो आणि त्यामुळे त्या अनुषंगानं हा हल्ला झालेला आहे का हा देखील तपास जो आहे तो आता पोलिसांकडून सुरू करण्यात आलेला आहे. मात्र महत्त्वाचा मुद्दा, तब्बल बाराव्या मजल्यापर्यंत हा चोर शिरतो, तिथून पुन्हा पळही काढतो, पोलिसांच्या हाती लागत नाही, सुरक्षा रक्षकांच्या हाती लागत नाही. हे सर्व काही नेमकं घडलंय तरी कसं? यासोबतच आमच्या प्रतिनिधींनी पोलिसांसोबत बातचीत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यावेळेस नेमकी काय प्रतिक्रिया समोर आली बघूया.
काही प्राथमिक माहिती? हा, काही प्राथमिक नेम चोर कसा काय शिरला एवढ्या मोठ्या इमारतीमध्ये?
अजून तरी काही नाही. कळेल कळेल, एक मिनिट हा. अरे एक मिनिट.
तर आपण पाहिलं कोणतीच सविस्तर माहिती सध्या पोलिसांनी दिलेली नाही आहे. तपास मात्र वेगात सुरू असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय.
नको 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 नको.
केवळ नेमकं काय घडलं, सैफची प्रकृती कशी आहे या संदर्भात माहिती गेल्या काही वेळापूर्वी आपल्यापर्यंत पोहोचली होती. मात्र या तपासासंदर्भातली अधिकृत कोणतीच माहिती अद्यापही पोलिसांनी दिलेली नाहीये. सध्या जर आपण बघितलं तर या ठिकाणी फॉरेन्सिक टीम जी आहे ती दाखल झालेली आहे आणि तपास मात्र वेगात सुरू झालेला आहे. जाऊयात, आपण पाहतोय खरं तर सैफवरती जीवघेणा हल्ला झाला आणि त्याच वेळेस घरात करीना कपूर ही सुद्धा उपस्थित होती. तैमूर आणि जेह हे जे सैफचे दोन मुलं आहेत ते देखील उपस्थित होते अशी माहिती मिळते आणि यामध्ये एक महिला कर्मचारी सुद्धा जखमी झाली असल्याचं वृत्त आहे. तपासानं वेग घेतलेला आहे. यामध्ये काय काय घडतं?